नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 5000च्या अनुदानासाठी जे ई पीक पाहणीची गरज होती ती शेतकऱ्यांना आता ती अट शेतकऱ्या सरकारने काढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकताच परळी, बीड जिल्ह्यात परळी गावामध्ये मुख्यमंत्र्यांनी याची घोषणा केली, जेणेकरून शेतकऱ्यांना अडीअडचणी येत असल्यामुळे त्या योजनेचं आपलं ई पीक पाहणीची जी अट आहे 2023मध्ये ही काढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज झालं असं होतं की काही शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून सातबाऱ्यावर नोंद होत नव्हती, की जेणेकरून शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागत होतं. त्यामुळं त्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्री आपलं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे कंप्लीट केल्याच्या नंतर, तक्रार केल्याच्या नंतर मग ते त्या सभेमध्ये बोलताना डायरेक्ट त्यांनी मुख्यमंत्र्याला म्हणलं की याची ही जी अट 2023 मधली अट आहे ती ही रद्द करा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्या. जेणेकरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परळी ज्या सभेच्या ठिकाणी डायरेक्ट घोषणा केली की 2023मध्ये जे शेतकऱ्यांनी नोंदणी केली नाही त्यांना हे अनुदान 2 हेक्टरपर्यंत भेटन 5000. तर अशा प्रकारे ही माहिती होती शेतकरी मित्रांनो. परंतु 2000 आता 24 चालू आहे, तुम्हाला असं वाटेल की आपण जरा ई पीक पाहणी 2024 मधली नाही केली तरी चालेल, पण असं नाही होणार मित्रांनो. कसं दरवर्षीप्रमाणे तुम्हाला ह्या सूट ई पीक पाहण्याची भेटणार नाही, जेणेकरून आता पुढचं तुम्हाला माहिती नोव्हेंबरमध्ये इलेक्शन लागणार आहे, म्हणजे आचारसंहिता लागणार आहे, त्या अनुषंगाने ही घोषणा केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हिताचा आता मुद्दे किंवा शेतकऱ्यांच्या जे निर्णय शासन हे घेऊ लागलेलं आहे. काऊन का त्यांना मागचं जे इलेक्शन जे झालेलं होतं खासदाराचं, त्यांच्यामध्ये थोडा फटका बसल्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांचे थोडं उचल घेतलेली आहे. परंतु काय होतं आहे मित्रांनो, 2024मध्ये तुम्हाला ई पीक पाहणी करावीच लागेल, जेणेकरून तुम्ही त्याचं वर कानाडोळा करू नका किंवा त्याच्यावर दुर्लक्ष करू नका, जेणेकरून तुम्ही अनुदानपासून वंचित राहू शकता. आता ही इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे तुम्हाला हे कदाचित आता हे अनुदान सरकारने जाहीर जाहीर केलेलं आहे, म्हणजे हे जे भेटन, परंतु आता त्याचं ही जार अजून आलेलं नाही. परंतु जेव्हा केव्हा जार येईल त्याविषयी आपण डबल एक माहिती देऊ. परंतु तुम्ही 2024मध्ये ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्ही वंचित राहणार नाही. आता पुढं काही इलेक्शन राहणार नाही. एखाद्या वेळेस तुम्ही जे पीक विमा नुकसान भरपाई तसेच शासनाला जी नोंद असती कापूस, सोयाबीन किंवा अन्य इतर पिकाची, ती तुमच्या रेकॉर्डला शासनाकडे राहणार नाही. त्याच्यामुळं अधिकारी म्हणतात की पीक पाहणी कंपल्सरी असली पाहिजे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्ही ई पीक पाहणी ही 2024 मधली करा, जेणेकरून तुम्ही कोणत्याही अन्य पिकाचं नुकसान भरपाई असो किंवा कोणत्याही पीक विमा असो त्याच्यातून वंचित राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.